भाऊ नमस्कार.
जय शिवराय.
तर मान्सून पूर्व पाऊस सुरू झालेला आहे. नारायणगाव जुन्नर रस्ता आहे, त्या रस्त्याचे अक्षरशः बारा वाजले, लोकांना प्रचंड त्रास होतो. तुमच्याकडून लोकांना अपेक्षा आहे, दुर्लक्ष का होतो?
दुर्लक्ष व्हायचं कारण असं आहे वाणी साहेब, एक तर तो जो रस्ता आहे तो आमच्या अखत्यारीत, ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत नाही, पहिली गोष्ट. तरी ग्रामपंचायतच्या अखत्यारीत नसलं तरी आपण तिथं जाणीवपूर्वक काही गोष्टी आपण मिटिंग घेऊन ज्या काही गोष्टी ठरवल्या गेल्या होत्या त्या गोष्टी दोन तीन लोकांकडून अडवल्या गेल्यात. तो रस्ता त्याच्यामुळे डिले झालेला आहे. खरं तर ते अतिक्रमण जर निघालं तर आजही रस्त्याचं काम सुरू करायला अडचण नाही. त्यावेळेसही जाधव साहेब असतील किंवा मी जे आपले
सर, अतिक्रमण करणारे लोक कुठले आहेत?
आपली जे नारायणगावची, बरोबर नाही, त्यांना घेऊन तीन चार वेळा बसून झाले, मीटिंग चार वेळा झाल्यात.
आपल्याच गावचे. तुम्ही या गावचे प्रमुख आहात.
शेवटी मी ग्रामपंचायतचं स्वतःहून पत्र दिलेत. बघा, थोडा वाईटपणा आज येईल, पण तो रस्ता पंचवीस वर्ष परत त्या रस्त्याला काही होणार नाही, परत नवीन निधी येणार नाही, तर तो रस्ता आजच झाला पाहिजे. आणि कोणत्याही गोष्टीला जर पार्किंग असेल तरच व्यवसाय आहेत, त्यामुळे हा जो प्रमुख रस्ता आपल्या गावातून जाणारा आहे तर तो थोडा प्रशस्त असावा, एवढीच आमची त्या मागची भूमिका आहे. आम्हाला काय कोणाला टार्गेट करून काम करायचं नाही. मागच्या लोकांचं काढलं तसंच पुढच्या लोकांचं जे दोन तीन लोकांची अडचणी आहेत त्या त्यांनी स्वतःहून काढून घेतल्या तर निश्चित स्वरूपात ते रस्त्याचं काम चालू होईल. आणि या उपरही प्रशासनाचा विषय आहे तो, त्यांनी हा सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाने जर ह्या आठवड्यात हे काम झालेलं चालू झालेलं दिसलं नाही तर वाणीसाहेब निश्चित स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसवर जाऊन त्यांचा निषेध आपल्याला करावा लागेल.
सार्वजनिक बांधकाम विभाग
आणि त्या दृष्टीने मी काल परवाच एक पत्र तयार केले आणि ते मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसला दिलेलं आहे.
सर, ते काम सुरू करतील, लोकांनी अतिक्रमण काढलं तर ते काढलं नाही, कारवाई होण्यापेक्षा तुम्ही एकत्रित का बसत नाही?
सर, व्यापारी हो जे काही हो मग आमचं साहेब जाधव साहेबांच्या मागच्या महिन्यापूर्वी जाधव साहेब, कॉन्ट्रॅक्टर आणि ती सगळी जे अतिक्रमणधारक आहेत ते, अशी आमची एक मिटिंग झाली.
व्यापारी तुम्ही, व्यापारी म्हणजे रस्त्याच्या कडेला कोण असतील ते आणि सार्वजनिक बांधकाम अधिकारी.
ते म्हटले आम्ही आमच्या पातळीवर काढून घेतो, आमच्या पातळीवर काढून घेतो म्हटल्यावर आपणही सामंजस्याने म्हटलं ठीक आहे तुम्ही तुमच्या पातळीवर काढून घेतले, पण अजूनही त्याच्यावर काही हालचाल होणार नसेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाने ग्रामपंचायतवर ज्यावेळेस कारवाई केली, आम्ही रस्ते खोदले म्हणून ग्रामपंचायतवर तुम्ही गुन्हा दाखल केला, मग ह्या बाबतीत का टाळाटाळ होती? याच्या मागं कोण काम करतंय का? याच्या मागं कोणती राजकीय शक्ती यांना अभय देते का? याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि ज्या राजकीय शक्ती अभय देतात त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरायचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांना आम्ही शेवटी प्रशासनाला बघणार, आम्ही सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना निश्चित स्वरूपात याचा जाब विचारल्याशिवाय आता मात्र राहणार नाही, कारण आता खूप डिले झाले.
राजकीय शक्ती तर तुमच्या पाठीशी आहे, तालुक्याचे आमदार तुमच्या पक्षाचे.
नाही नाही राजकीय नाही, जर राजकीय शक्ती इथून मागची आहेत ना आमदार, इथून माग काही गोष्टी आहेत.
माजींना कोण विचारतं? आजींची कमांड असते ना.
हो, माजींना कोण विचारतंय तर आजही पालकमंत्री त्यांच्याच पक्षाचा आहे ना. माझं म्हणणं, मला काय म्हणायचं नाही, मी काय म्हणत नाही की त्यांनी कदाचित, पण काही राजकीय शक्ती निश्चित स्वरूपात याच्यावर काम करतात. हे मा
मग तुम्ही अतुल शेटशी बोलले का नाही? तुमच्या दोघांची मैत्री पण चांगली आहे, ते तुमच्या मामाच्या गावचे आहेत, तुम्ही डायलॉग का नाही करत?
नाही आहे की अतुल <laughs> नाही, अतुल शेटशी माझं ते आमदार असताना या विषयावर दोन वेळा चर्चा झाली. त्यांना मी त्यावेळेसही सांगितलं होतं, अतुल शेठ गावातला रस्ता आहे, जे ठरलंय त्या दिवशी मिटिंगला त्यानुसार ते सगळं होऊ द्या. जे वरचे कॉलम वरती बिल्डिंग आहेत ते आपण वाचवायचं काम करू, पण जे खालचं आहे ज्यांनी फार नुकसान होणार नाही. आणि काय दोन फुटांनी फारसा फरक पडत नाही वाणी साहेब, दोन अडीच फुटांनी काही फरक पडत नाही. तिथं जर गाडी पार्क झाली किंवा रस्ता मोठा झाला तरच व्यापार होतोय. आपण पाहिलंय की नारायणगाव ह्या बाजूला वाढतंय का? आज पार्किंगच्या समस्या आहेत म्हणून खरं तर जिथं जिथं लोक पार्किंगला जिथं जागा आहे तिथं चांगले धंदे होताना दिसतात ते, म्हणून आमचं म्हणणं आहे. आणि गावातून जाणारा रस्ता आहे तो जर मोठा प्रशस्त झाला तर निश्चित स्वरूपात पुढच्याही प्र सगळ्यात पार्किंगची किंवा ट्रॅफिकची समस्या होणार नाही, सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही, हा एवढाच आमचा हेतू आहे.
किती अंतर राहिले रस्त्याचं काम करायचं?
एक दोन तीन ठिकाणचीच अडचणी आहेत त्यात, आणि त्या खरं तर सुटतील, पण सामंजस्याने घेतलं शेवटी तू माझं माझं करून असं जर केलं सार्वजनिक बांधकाम मी आणि जर बारा मीटरनी केलं तर नारायणगावातले बरेचसे सगळेच मग ते जे अख्खा संपूर्ण जो आहे तो सगळ्याच अडचणीत येणार आहे, सगळीच सर्वसामान्य लोक अडचणीत येणार.
तर पावसाळा पुढ्यात आहे, नारायणगावचे नाले सफाई करणं गरजेचं आहे. काय कसं नियोजन झालंय?
नाही, नाले सफाईचं काम आपलं सातत्याने चालू असतं वाणी साहेब. आणि आताही पण ह्या दोन तीन सहजीवनपाशी मी आता खाली पाईप टाकून घेतोय, ते जो ड्रेनेजला जोडून घेतोय की ज्या लोकांची समस्या आहे आत्ता ती मी पहिली पूर्ण करतोय. ते तिथं जिथं यांनी काम अर्धवट सोडलंय आपण तिथं आपली स्वतःची मोटर टाकून ते सगळं पाणी रोजच्या रोज उपसून आपण आपल्या ड्रेनेजला सोडतोय, कारण ते ड्रेनेज खाली झाले आणि आपलं जे ड्रेनेज ग्रामपंचायत ते वरती आहे, त्याच्यामुळे ते जोडता येत नाही. अडचण सगळ्या आल्या, पाईप आणून ठेवलेत काम लवकर व्हावं म्हणून. कॉन्ट्रॅक्टर काम करायला मागत नाही, कॉन्ट्रॅक्टर जर ऐकत नसेल तर त्याला प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याची दखल घेतली पाहिजे. आम्ही चार वेळा सांगतोय, शेवटी सार्वजनिक विभागाने ह्याही दखल नाही घेतली, ह्या आठवड्यात त्यांनी काम नाही केलं तर निश्चित स्वरूपात त्या ऑफिसला टाळं लावल्याशिवाय ग्रामपंचायत आणि सगळे नारायणगावकर शांत बसणार नाही, हे मात्र आपल्या माध्यमातून सांगतो.